मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोतीलाल ओसवालचं जे राईस ॲप आहे ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं, डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो कशा प्रकारे त्याच्यामध्ये ट्रेडिंग करायची ते आपण जाणून घेणार आहे आज. तर सर्वात पहिले प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जायचं आहे. प्ले स्टोअर गेल मध्ये गेल्यानंतर इथं एम ओ इन्व्हेस्टर हे तुम्हाला नाव मेन्शन करायचं आहे. M O investor M O investor हे नाव मेन्शन केल्यानंतर मित्रांनो इथे इन्स्टॉल म्हणून ऑप्शन आहे, ते इन्स्टॉल करायचं आहे तुम्हाला. तुम्ही पाहू शकता ते इन्स्टॉल होतं आहे. याला मित्रांनो पूर्णपणे इन्स्टॉल होऊन द्यायचं आहे एम ओ इन्व्हेस्टर ॲपला. इन्स्टॉल झालेलं आहे मित्रांनो हे ॲप मोतीलाल ओसवालचं राईस ॲप. याला ओपन करायचं आहे. इथं अलाव करायचं आहे प्रत्येक गोष्टी आपल्याला. इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुमची क्लायंट I D G पण असेल ती मित्रांनो तुम्हाला इथं क्लिक ठेवायची आहे. नेक्स्ट करायचं आहे पुन्हा. इथं तुम्हाला पासवर्ड मेन्शन करायचा आहे तुमचा जो पण असेल तो. तर एक ओ टी पी येईल मित्रांनो तुमच्या मोबाईल नंबरवरती, ती ओ टी पी तुम्हाला मेन्शन करायची आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. बायोमेट्रिकनी पण मित्रांनो तुम्ही याला चालू करू शकता किंवा मग नाहीतर मग एक्सप्लोर the app ह्याला क्लिक करायचं आहे. इथं सगळीकडे नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे मित्रांनो, स्किप करा किंवा नेक्स्ट करा. आता मित्रांनो एखादा शेअर समजा तुम्हाला बाय करायचा असेल, आता इथं तुमची पोझिशन वगैरे सगळं दिसते तुम्हाला, तुमची पोझिशन काय आहे. आता सपोज इथं ही पोझिशन आहे चारशे निफ्टी बायमध्ये आहे, ही पोझिशन आपल्याला दिसते. आता पकडून चला मित्रांनो तुम्हाला एखादा शेअर बाय करायचा आहे, तर इथं सर्च म्हणून एक ऑप्शन आहे बघा, इथं सर्च, इथं सर्चमध्ये जायचं. समजा तुम्हाला रिलायन्स या शेअरचं, रिलायन्स हा शेअर्स बाय करायचा आहे, तिथं रिलायन्स हे नाव मी मेन्शन केलं आहे. त्यानंतर इथं रिलायन्सवरती मी क्लिक करतो आहे, इथं बायवरती क्लिक करतो आहे, इथं नेक्स्ट करत राहायचं, बायवरती क्लिक केलेलं आहे, नेक्स्ट आणि कंटिन्यू करत राहायचं. आता समजा मला एक दहा शेअर समजा रिलायन्सचे बाय करायचे, तर इथं मार्केट प्राईज आहे आणि इथं लिमिट प्राईज आहे. आता समजा लिमिट प्राईज मी ठेवलं तर मित्रांनो इथं तुम्हाला लिमिट प्राईस दिसेल टू नाईन सिक्स झिरो चाललेली आहे. समजा मला घ्यायचं आहे, चला टू नाईन सिक्स वनच्याच आजूबाजू घ्यायचं, तर मी ते टू नाईन सिक्स वन केलेलं आहे. इथं बाय, इथं कन्फर्म बाय, इथं लगेच आपला स्टॉक जो आहे तो आलेला आहे मित्रांनो.
आलेला आहे हा स्टॉक ते कसं कळेल आपल्याला? तर इथं बघा, इथं ऑर्डर जी आहे तुम्हाला इथं पोझिशन दिसते तुम्हाला आजची. तर इथं खाली तुम्हाला दिसेल रिलायन्स हा स्टॉक तुम्ही बाय केलेला आहे दहा share two nine six one six वनला. हे तुम्हाला पोझिशन दिसते मित्रांनो. <clears throat> तसेच ऑर्डरमध्ये पण तुम्हाला दिसणार, इथं ऑर्डरमध्ये पण तुम्हाला दिसेल दहा शेअर तुम्ही बाय केलेत मित्रांनो. सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसेल. आता सपोज तुम्हाला फंड ॲड करायचं आहे, तिथं ॲड फंड म्हणून तुम्हाला ऑप्शन दिसतंय, या ॲड फंडमध्ये तुम्ही जाऊ शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला यू एस स्टॉकमध्ये फंड ॲड करायचा आहे का इंडियनमध्ये करायचं आहे, तर आपण पकडून चला इंडियनमध्ये आपण ॲड करायचं आहे आपल्याला फंड. इथं ॲड फंड तुम्हाला ऑप्शन दिसतं आहे, याला ॲड फंडला क्लिक करायचं आहे. आता तुमची अमाऊंट जी आहे मित्रांनो इथं तुम्हाला मेन्शन करायची, जी पण आहे पन्नास हजार तुम्हाला अमाऊंट मेन्शन करायची, जी पण अमाऊंट तुम्हाला मेन्शन करायची मेन्शन करा तुम्ही. इथं तुमची जे समजा तुम्हाला ऑनलाईन ह्याच्यामध्ये तुमचं समजा इंडियन बँकेमध्ये अकाउंट असेल किंवा बँक ऑफ बरोडामध्ये असेल तर तुम्ही इथं ते टा टाकू शकता, पण तुम्हाला इंटरनेट बँकिंगचा पासवर्ड लागेल त्यासाठी. समजा गुगल पेमधनं तुम्हाला करायचं तर गुगल पेवरती इथं क्लिक करायचं आहे तुम्हाला. आता गुगल पेमध्ये तुम्हाला कुठल्या बँकेतनं करायचं आहे ते पण तुम्हाला इथं मेन मेन्शन दिसतंय मित्रांनो. तुमच्या बँकेचं इथं तुम्ही टाकू शकता. तर समजा इथं फेडरल केलं मी गुगल पेमध्ये, तर जी तुमची बँक लिंक असेल मित्रांनो, म्हणजे डिमॅट अकाउंट ओपन करताना जी बँक लिंक असेल त्यालाच तुम्हाला क्लिक करायचं आहे. सपोज आता मी डिमॅट अकाउंट ओपन करताना माझी बँक आहे फेडरल बँक लिंक, ठीक आहे, आणि जीपेला माझे तीन दोन तीन बँके आहेत, समजा इंडियन बँक आहे, फेडरल आहे, बँक ऑफ बार बरोडा आहे. पण मी काय करणार, फेडरलकडेच जाणार, कारण की माझी लिंक आहे ही फेडरल बँक आहे. तिथं ॲड फंड म्हणून असतं ऑप्शन मित्रांनो, तर तुम्हाला डायरेक्टली ते जीपेच्या पोर्टलवरती घेऊन जातील. <clears throat> जीपेच्या पोर्टलवरती डायरेक्टली तुम्हाला घेऊन जाणार. आता मित्रांनो इथं फेल झालेले आहे, कारण की जीपे इकडे मी वापरत नाही म्हणून ते फेल दिसतंय तुम्हाला. पण तुम्ही जर जीपे वापरत असाल तर डायरेक्टली जीपेच्या पोर्टलवरती तुम्हाला घेऊन जाईल आणि तिकडनं तुम्ही ते तुमचा पासवर्ड जो आहे तो मेन्शन करून तुम्ही तो फंड ॲड करू शकता. तर तुम्हाला गुगल पे, फोनपे हे दोघंही तुम्ही बघू शकतात मित्रांनो. समजा मला इंडियन बँकेच्या वेबसाईट थ्रू मला हे पैसे ट्रान्सफर करायचे तर मी इथे Indian bank net banking mention करेल आणि इथं ॲड फंडवरती क्लिक करेल.
तर हा मला काय करेल, इंडियन बँकेच्या वेबसाईटवरती डायरेक्टली घेऊन जाईल प्रोसेस करायला पेमेंट. बघू शकता तुम्ही, हा इथं बँक पेज आलेला आहे मित्रांनो. त्याला मी ॲग्री केल्यानंतर जी पण अमाऊंट मला ट्रान्सफर करायची मित्रांनो तुम्ही ट्रान्सफर करू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला नेट बँकिंगचा पासवर्ड असणं पण खूप जरुरीचं आहे. नेट बँकिंगचा पासवर्ड असणं हे कंपल्सरी आहे. इथं तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा की लगेच लॉग इन केल्यानंतर तुमच्या इंडियन बँकेतनं पन्नास हजार रुपये कट होतील आणि तुमच्या मोतीलाल ओसवालच्या डीमॅट अकाउंटमध्ये ते पैसे हे ट्रान्सफर होऊन जातील. आता मित्रांनो समजा मला निफ्टीचा कॉल पुट बाय करायचा असेल, तिथं सर्चमध्ये गेल्यानंतर इथं निफ्टी मी मेन्शन करतो आहे. निफ्टी समजा आता बावीस हजार चाललेला आहे, तर निफ्टीचा कॉल मला बाय करायचा आहे. निफ्टी कॉल बावीस हजार, इथं बावीस हजारचा कॉल तुम्हाला दिसतोय सी ई सात मार्चचा. समजा मला बावीस हजार तीनशेचा कॉल बाय करायचा, तर निफ्टी कॉल बावीस हजार तीनशे इथं मेन्शन केलं. बावीस हजार पाचशेचा कॉल बाय करायचा असेल तर निफ्टी इथं बावीस हजार पाचशे मेंटेन करू शकतो मी. चारशेचा कॉल बाय करायचा बावीस हजार चारशे, तर ह्याला मी क्लिक करतोय मित्रांनो. इथं बायवरती जातो आहे, म्हणजे लिमिट आहे, इथं मार्केट आहे. पकडून चला मला लिमिट ठेवून बाय करायचं आहे. समजा मी इथं शंभरला बाय करायचं आहे, तर मी शंभर रुपये इथं मेन्शन करणार. इथं बायचं बटन दाबल्यानंतर मित्रांनो तो बाय होऊन जाणार लगेच ताबडतोब. जेवढे लॉट पाहिजेत ते लॉट मी घेऊ शकतो. इथं पण सेवन आपला प फिफ्टीचा लॉट आहे, दोन लॉट पाहिजे, तीन लॉट, चार लॉट, पाच लॉट, सहा लॉट, सात लॉट, आठ लॉट, जेवढे लॉट पाहिजे ते मित्रांनो <clears throat> मी घेऊ शकतो. पाहू शकता तुम्ही इथं निफ्टी कॉल बावीस हजार चारशे केलेलं आहे. आता समजा निफ्टीचा पुट बाय करायचा तर निफ्टी पुट बावीस हजार तीनशेचा निफ्टीचा पुट मला बाय करायचा असेल तर बावीस हजार तीनशे इथं मी मेन्शन केलेलं आहे, किंवा बावीस हजार पाचशेचा पुट बाय करायचा असेल तर बावीस हजार पाचशे करणार. चार रुपये चाललेले आज एक्सपायरी म्हणून हे स्वस्त दिसतात तुम्हाला पुट. बावीस हजार बावीस हजार सहाशेचा पुट दिसतोय, हा दीडशे रुपये चालला आहे मित्रांनो. हा बाय करायचा असेल तर बायवरती मी क्लिक करणार. जेवढ्या क्वांटिटी पाहिजे तेवढ्या मी क्वांटिटी इकडे बाय करू शकतो.
<clears throat> बघू शकता तुम्ही. ॲड फंड करायचं तर ॲड फंड करू शकता तुम्ही. इथं ट्रेड करायचं तर ट्रेडवरती पण तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता मित्रांनो. तुम्हाला इथं स्ट्रॅटर्जीज मिळून जातील ट्रेडवरती गेल्यानंतर, कुठल्या कुठल्या स्ट्रॅटर्जीजमध्ये तुम्हाला काम करायचं स्ट्रॅटर्जीज पण आहे. तर युजर फ्रेंडली आहे मित्रांनो हा एकदम. I I पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं तुम्ही डायरेक्टली इथं I I पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता याला क्लिक करून. तुम्हाला जी पण इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्व्हेस्ट नाव म्हणून ऑप्शन आहे, याला क्लिक केलं तर तुम्ही करू शकता. इथं तुम्हाला इंडेक्स लाँग टर्म स्ट्रॅटर्जी वगैरे, prime portfolio, I I P multi cap mutual fund portfolio दिसतोय तुम्हाला. तर हे कुठल्याही तुम्ही पोर्टफोलिओमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. अल्फा ब्ल्यू चिप मित्रांनो एक बेस्ट पोर्टफोलिओ आहे. अल्फा ब्ल्यू चिप, झोडॅक आणि प्राईम हे एकदम बेस्ट पोर्टफोलिओ आहे. हा प्राईम पण बेस्ट पोर्टफोलिओ आहे. याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे करू शकता. रिटर्न साडेनऊ टक्के दिसतोय तुम्हाला. याच्यामध्ये किती किती रिटर्न्स दिले तेही तुम्हाला दिसतात आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो इथं काही तुम्ही स्ट्रॅटर्जीज बनवू शकतात. इथं तुम्हाला ते का बघू बघू शकतात. आता कमोडिटीमध्ये ट्रेड करायचं असेल तर कमोडिटीमध्ये पण तुम्ही ट्रेड करू शकता. तुम्हाला काय वाटतंय, नॅचरल गॅस वर जाईल का खाली जाईल? समजा तुम्ही बुलिश असाल तर बुलिशवरती क्लिक करायचं इथं. मॅक्झिमम प्रॉफिट हा आठ हजारचा होईल, मॅक्झिमम लॉस हा आठ हजार सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशीचा होईल. तर डायरेक्ट तुम्ही इथं ट्रेड मारू शकता मार्केट प्राईजवर, डायरेक्ट ट्रेड. हे ऑप्शनच्या स्ट्रॅटर्जीज असतात मित्रांनो. ऑप्शनच्या भरपूर स्ट्रॅटर्जीज आहे. बँक निफ्टीची strategy maximum profit two eighty seven rupees होईल. तर आज जे आहे मित्रांनो हीच एक स्ट्रॅटर्जी आहे सध्या, कारण की आज जी आहे ती एक्सपायरी आहे म्हणून जास्त स्ट्रॅटर्जीज तुम्हाला याच्यामध्ये दिसत नाही आहे. इथं स्ट्रॅटर्जीज तुम्ही लावू शकता. इथं मॅक्झिमम प्रॉफिट आठ हजार आहे. नॅचरल गॅसची स्ट्रॅटर्जी आहे, इथं पण नॅचरल आणि इथं क्रूड ऑइलची स्ट्रॅटर्जी आहे.
आता समजा मला निफ्टीमध्ये प्रॉफिट बुक करायचं असेल तर मी इथं जाईल मित्रांनो पोझिशनमध्ये. आता हा त्रेचाळीस हजारचा प्रॉफिट मला दिसतोय, इथं चारशे निफ्टी दिसतात आहे. पण मला समजा पोर्टफोलिओ जो आहे म्हणजे चारशेपैकी कमी समजा मला हे करायचं असेल, सेल करायचे असेल तर मी सेल तेवढा पण करू शकतो. त्यासाठी मी इथं निफ्टीमध्ये डायरेक्ट जातो आहे. निफ्टी अठ्ठावीस मार्च, इथं सेल ऑप्शन क्लिक क्लिक करतोय मी. त्यानंतर इथं दोन लॉट मला प्रॉफिट बुक करायचा आहे. लिमिट प्राईस नाही, मार्केट ठेवतोय आणि डायरेक्ट सेल करून टाकतोय. माझ्याकडे चारशे बाय आहे. चेक स्टेटसमध्ये आलो, तिथं पोझिशनमध्ये मला दिसतं आहे दहा हजार रुपये प्रॉफिट बुक केलेला आहे. बत्तीस हजार रुपये एम टू एममध्ये अजून पण प्रॉफिट आहे. मोर, इथं मोरमध्ये गेल्यानंतर मित्रांनो ऑप्शन स्टोअर आहे, इंट्राडे ऑप्शन आहे, रिसर्च आयडिया आहे, बास्केट आहे, I I P आहे, I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, इंडेक्स व्ह्यू आहे, पोर्टफोलिओ आहे तुमचा, स्टेटमेंट तुम्हाला पाहिजे, सर्व गोष्टी तुम्हाला इथं हे भेटणार आहे. आता मित्रांनो इथं स्टॉप लॉस वगैरे तुम्ही सगळं ठेवू शकता. समजा एखादा शेअर तुम्ही बाय केला आहे, आता रिलायन्सचा शेअर समजा बाय केला आहे आजच्या दिवसामध्ये, आता पोझिशनमध्ये मी गेलो आहे हा रिलायन्सचा शेअर, ज्याच्यामध्ये सहा रुपये मला हा लॉस दिसतो आहे. इथे एक्झिट पाहिजे तर मी एक्झिट पण करू शकतो, सेल करायचं असेल तर. किंवा मित्रांनो मी स्टॉप लॉस पाहिजे तर स्टॉप लॉस पण ठेवू शकतो. इथं लिमिटवरती गेलो मी, स्टॉप लॉस ठेवतो आहे. ट्रिगर प्राईस समजा दोन हजार नऊशे चाळीस रुपये, ते हा स्टॉप लॉससाठी मी ठेवू शकतो. पण मित्रांनो लिमिट प्राईस ट्रिगर प्राईसपेक्षा <clears throat> ही पाहिजे, कधी पण ट्रिगर प्राईस ही जास्त पाहिजे लिमिट प्राईसपेक्षा. इथं two nine five five zero करतोय मी आणि इथं टू नाईन फोर फाय.
आता माझी कन्फर्म कन्फर्म होऊ शकते. स्टॉप लॉस हा ठेवू शकतो मी. मग मी स्टॉप लॉस कुठला ठेवलेला आहे मित्रांनो, ट्रिगर प्राईसचा, म्हणजे टू नाईन फाय झिरो जसा झाला, समजा रिलायन्स टू नाईन फाय झिरोपर्यंत आला तर लगेच टू नाईन फाय झिरोला माझा ट्रिगर होऊन जाईल स्टॉप लॉस. आणि लिमिट प्राईस म्हणजे काय आहे, समजा टू नाईन फाय झिरोपेक्षा समजा पाच रुपये अजून समजा खालीपर्यंत आला, म्हणजे दोघांच्या मध्ये तुमचा हा स्टॉप लॉस हिट झाला पाहिजे, त्यासाठी लिमिट प्राईस आणि ट्रिगर प्राईस असते. तर इथं सेल केलं, कन्फर्म केलं, तर हा माझा स्टॉप लॉस जो आहे हा माझा पेंडिंगमध्ये जाईल. इथं पेंडिंगमध्ये बघू शकता हा स्टॉप लॉस ठेवलेला आहे मी. अशा प्रकारे तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता. आता याच्यामध्ये मित्रांनो नुसतंच आपण ते स्टॉक पण दाखवलं तुम्हाला, ऑप्शन पण दाखवले. आता ए सी सीचा फ्युचर बाय करायचा असेल मला तर इथे ए सी सी मी मेन्शन केलेलं आहे. ए सी सीचा इथं फ्युचर दिसतोय मला, इथं बायचं ऑप्शन आहे. एक लॉट बाय करायचा आहे, दोन लॉट बाय करायचा आहे, ए सी सीचा पाच लॉट बाय करायचा. इथं आपण मेन्शन करू शकतो मित्रांनो किती लॉट बाय करायचे तुम्हाला. त्याच्यानंतर समजा गोल्डमध्ये मला पोझिशन बाय करायची तर गोल्ड मी इथं मेन्शन करू शकतो. गोल्डचा फ्युचर बाय करायचं तर गोल्ड एप्रिल पाच एप्रिलचा हा फ्युचर आहे, तर इथं बायचं बटन दाबलं मी. गोल्डची प्राईस पासष्ट हजार चारशे अठ्ठ्याहत्तर चाललेली आहे. तर इथं तुम्हाला बाय करायचं असेल एक लॉट, फक्त इथे इन्सफिशियंट दिसतंय मित्रांनो फंड, याच्यामध्ये मला फंड ट्रान्सफर करावा लागेल आधी, त्यानंतर मी हा लॉट बाय करू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही राईज ॲपमधनं बाय सेल वगैरे सगळ्या गोष्टी करू शकतात. इथं सर्चमध्ये फक्त तुम्हाला जायचं आहे, फंड कसा ट्रान्सफर करायचा तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पोर्टफोलिओच्या इथं तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही बघू शकता. ट्रेडच्या इथं मित्रांनो तुमचे ट्रेडिंग बघू शकता, आजच्या दिवसामध्ये किती ट्रेडिंग झाली, काय पोझिशन आहे, या सर्व गोष्टी तुम्ही बघू शकतात मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही राईज ॲपमधनं मित्रांनो हा ट्रेड हे करू शकता. धन्यवाद.